सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 460. देवाच्या संबंधे विश्वची सोयरे, सूत्र ओढे दोरे एका एक. देवाच्या संबंधे विश्वची सोयरे, सूत्र ओढे दोरे एका एक. आच हे नावे विटया सारिखे, जीव जीवनी देखे सामावले. आच हे नावे विटया सारिखे, जीव जीवनी देखे सामावले. अनेकाचे सुख दुःख उमटे अंतरी, येथील इतरी नेणे न्यावे. अनेकांचे सुख दुःख उमटे अंतरी, येथील इतरी नेणे न्यावे. तुका म्हणे ठसावले शुद्ध जाती, शोभाची पुढती विशेषता. तुका म्हणे ठसावले शुद्ध जाती, शोभाची पुढती विशेषता. देवाच्या संबंधे विश्वची सोयरे, सूत्र ओढे दोरे एका एक. अर्थ: भक्तिमार्गातील एक विलक्षण सत्य स्थितीबद्दल महाराज या अभंगात सांगत आहेत. देवाशी खरोखर संबंध आला, प्रस्थापित झाला की सर्व विश्वाची आपली सोयरीक होते. कारण सर्वांच्या अंतर्यामी देवच असल्यामुळे साहजिकच एकमेकांमध्ये प्रेमसूत्र आकर्षकरूप होते. अशा तऱ्हेने सोयरीक वरवर दिसणारी असून नसून किंवा वीट येणारी नसून जीवाभावाची असते. जीव जीवनात परस्परांशी ऐक्य पावतात असे समजावे. दुसऱ्याला झालेले दुःखही सर्वांना जाणवते. अशा तऱ्हेचा शुद्ध सर्वात्मभाव ब्रह्मनिष्ठ भक्ताच्या अंतःकरणात ठसतो आणि त्याचे वैशिष्ट्य आणखी शोभून दिसते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 461. अवघा वेचिलो इंद्रियाचे ओढी, झाले ते ते घडी निरोपिले. अवघा वेचिलो इंद्रियाचे ओढी, झाले ते ते घडी निरोपिले. असावा जी ठावा सेवेची विचार, आपल्या म्या भार उतरिला.
असावा जी ठावा सवेसी विचार आपुला म्या भार उतरिला. काया वाचा मने तोची निज ध्यास येथे झालो ओस भक्ती भावे. काया वाचा मने तोची निज ध्यास येथे झालो ओस भक्ती भावे. तुका म्हणे करू येईल धावणे तरी नारायणे सांभाळावे. तुका म्हणे करू येईल धावणे तरी नारायणे सांभाळावे. अवघा वेष्टिलो इंद्रियाचे ओढी झाले ते ते घडी निरोपिले. अर्थ, आत्मनिवेदनाचा स्वतःच्या बाबतीतला प्रकार सांगताना महाराज देवाला म्हणतात, इंद्रियाच्या ओढीने माझ्या हातून जे जे घडत गेले ते ते सर्व मी तुला निवेदन केले आहे. देवा, आमच्या या अशा प्रकारच्या सेवेचा विचार तुला ठाऊक नसावा, पण जे काही प्रकार घडले ते असेच असे तुला कळल्यामुळे आता माझ्यावर सर्व भार दूर आला. ठाऊक नसावा, पण जे काही प्रकार घडले ते जसेचे तसे तुला कळण्यामुळे आता माझ्यावरचा सर्व भार दूर आला. काया वाचा मनाने विषयाचाच ध्यास घेतला होता, त्यामुळे देवा तुझ्या विषयीच्या भक्तीला जागच राहिलो नाही. आता मला एवढेच सांगायचे आहे की हे नारायणा, माझ्या साहाय्यासाठी धावून येणे शक्य असेल तर माझे रक्षण करा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 462. राहो आता हेची ध्यान डोळा मन लंपट. राहो आता हेची ध्यान डोळा मन लंपट. कोंड कोंडोनी धरीन जीवे देहभावे पूजिन. कोंड कोंडोनी धरीन जीवे देहभाव पूजिन. होईल येणे कळसाले स्थिरावले अंतरी. येईल येणे कळसा आले स्थिराविले अंतरी. तुका म्हणे गोजिरिया विठोबा पाया पडे ध्या. तुका म्हणे गोजिरिया विठोबा पाया पडो द्या. राहो आता हेची ध्यान डोळा मन लंपट. कोंडो कोंडोनी धरीन जीवे देहभावे पूजिन.
अर्थ: भक्तिमार्गातील स्वतःची अवस्थेबद्दलची अपेक्षा महाराज व्यक्त करत आहेत. हे पांडुरंगाचे विटेवरील ध्यान माझ्या डोळ्यांसमोर आहे तसेच राहो आणि माझे मन त्याच्या ठिकाणी रमो. ते ध्यान मग मी माझ्या जीवामध्ये दृढ धरीन आणि माझा देहभावना त्याला वाहून मी त्याची पूजा करीन. अशा प्रकारे ते ध्यान मनात स्थिर झाले म्हणजे कळस गाठल्यासारखे होईल. हे गोजिरवाण्या देवा, मला तुझ्या पाया पडू दे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 463. आदी मध्य अंती दाखविले दीपे, तो आपणापे यज्ञ बरा. आदी मध्य अंत दाखविले दीपे, तो आपणापे यज्ञ बरा. दासत्वे दाविले धन्याचे भांडार, तो तो नव्हे सार येथोनिया. दासत्वे दाविले धन्याचे भंडार, तो तो नव्हे सार येथोनिया. उपयाने सोस नासला सकळ, सत्ते सत्ता बळ अंगा आले. उपयाने सोस नासला सकळ, सत्ते सत्ता बळ अंगा आले. तुका म्हणे दृष्टी सकळांची शिरी, वचनेची करी बैसोनिया. तुका म्हणे दृष्टी सकळांची शिरी, वचनेची करी बैसोनिया. आदी मध्य अंत दाखविले दीपे, तो आपणापे यज्ञ बरा. अर्थ: भक्तिमार्गातील एक रहस्य महाराज पुढीलप्रमाणे सांगतात. अंधारातील वस्तूवर प्रकाश पडून दिवे त्याचे सर्वांगाने दर्शन घडवितो असा जो दीप त्याचाच आपण आश्रय मिळवावा हे बरे. आपण दास झालो आणि धन्याचे भांडार पाहू शकलो तर बरे. तसे झाले नाही तोवर आपल्या ठिकाणीच राहून जीवाचे खरे सार दिसणार नाही. मी हरिभक्तीचा उपाय केला, त्यामुळे माझ्या भोगविषयाचा रसाळा सोस नाहीसा झाला आणि देवाची जी सत्ता आहे तिचे सामर्थ्य माझ्या अंगी आले. आता देवासारखी माझी सर्वांवर समान दृष्टी असून बसल्या जागेहून मी सर्वांना देवाचे वचन ऐकवितो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 464. साठविला वाण पैस घातला दुकान. साठविला वाण पैस घातला दुकान. जे ज्या पाहिले ते काळी आहे सिद्धीची जवळी. जे ज्या पाहिले जे काळी आहे सिद्धीची जवळी. निवडिले निवडिले साचे उत्तम मध्यम कनिष्ठाचे सिद्धीची जवळी. निवडिले साचे उत्तम मध्यम कनिष्ठाचे. तुका म्हणे बैसला दुकानी दावी मोला ऐसे वाणी. तुका म्हणे दुकानी दावी मोला ऐसी वाणी. साठविला वान पैसा घातला दुकान. अर्थ, दुकानाचा दृष्टांत देऊन महाराज म्हणतात, आम्ही आपल्या दुकानामध्ये भक्तीचा माल साठवला आहे. आमचे दुकान हे असे आहे, ज्याला मी वस्तू हवी असेल मी ती लगेच येथे मिळते. आमच्या या दुकानामध्ये तिन्ही दर्जाची म्हणजे उत्तम, मध्यम, कनिष्ठ जातीची भक्ती भरून ठेवली आहे. मी या दुकानात बसलो आहे आणि जो कोणी जशी किंमत देईन तसा माल मी त्याला दाखवतो. पंढरीनाथ महाराज की जय, तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.